छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर आपल्या या सिंधुदुर्गात आहे. आणि यापूर्वी सुद्धा ते मंदिर होतं, ते बऱ्याच वर्षांपासून आहे. पण आजपर्यंत कोणालाही सुचलं नव्हतं की आपल्या राजाला शोभेचं एक चांगलं सिंहासन करायचं. आणि हे सिंहासन सोन्याचं नाहीये, हे आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे. दगडांच्या देशा, कणखर देशा, राकट देशा, दगडांच्या देशा, तसं ते अस्सल दगडांचा दे सिंहासन आहे. आणि आपल्याला सुद्धा आपल्या महाराष्ट्राची ओळख तीच ठेवायची आहे. कणखर देशा, राकट देशा, दगडांच्या देशा. हे आता जे चाललंय गुंडांच्या, लाचारांच्या, नामर्दाच्या देशा, ही आमच्या महाराष्ट्राची ओळख नाहीये. दिल्ली समोर म्हणजे आग्र्याच्या दरबारात सुद्धा न झुकणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यापासून त्यांचा आदर्श घेऊन आम्ही पुढे निघालेले, त्यांच्या विचारांचे वारसदार आहोत.